डॉक्टर हेडगेवार ग्रामपंचायत कार्यालयात धरणगावातील अनेक कार्यकर्त्यांचा भाजपात जाहीर प्रवेश. धरणगाव शहरापासून जवळ असलेल्या डॉक्टर हेडगेवार ग्रामपंचायत कार्यालयात भाजपचे जिल्हाध्यक्ष हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर जळकेकर महाराज यांच्या उपस्थितीत सोमवारी 6 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता झालेल्या बैठकीत भाजपात प्रवेश सोहळा घेण्यात आला. यामध्ये धरणगाव शहरातील व तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे.
सुरक्षित ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी आपल्याला देखील विनंती करतो की आपल्या पक्षावरती, आपल्या ध्येय धोरणावरती विश्वास ठेवून, आपल्यावर विश्वास ठेवून हे कार्यकर्ते आपल्यामध्ये आलेले आहेत, त्यांना वागून घेणं हे आपली जबाबदारी आहे. त्यांचे काही विचार, आपले काही विचार, एकमेकांचे तुम्ही देखील हे एकमेकांना आपल्याला समजण्याला काही वेळ लागेल. काही इतर काय आपले गुरुगणले ते प्रथम ते कार्यकर्ते ते हिंदुत्ववादीच आहेत, त्यामुळे ते नाही, पण इतर जे आलेले आहेत त्या कार्यकर्त्यांना देखील आपण समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही देखील पक्षाला समजून घ्या आणि आपला हा पक्ष, आपले संघटन आपल्या माध्यमातून या परिसरामध्ये, या तालुक्यामध्ये, शहरामध्ये कशा पद्धतीने वाढेल याच्यासाठी तुम्ही आपण सर्वजण प्रयत्न करूयात. आणि संजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचे हात आपण या ठिकाणी बळकट करूया. आणि मला खात्री आहे आपण या ठिकाणी बसलेले सर्व राष्ट्रप्रेमी हे अत्यंत चांगल्या अशा पद्धतीनं राष्ट्रहितासाठी एकत्र येऊन काम करतील आणि एवढी अपेक्षा आपल्या सर्वांकडनं या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
लेट आहे पण थेट आहे. चेतनने सांगितलं मी कुठून सुरुवात केली, आतापर्यंत प्रवास केला, पण त्याच्या मनात कुठेतरी खंत येते, मी जिथे काम करत होतो माझ्या हातून काय चूक झाली. आता बाकीच्यांना अपेक्षा आहे की आपण चांगल्या पक्षात प्रवेश करतोय. खरं आहे, सर्व तरुण मंडळी आहे, तुमच्याकडून अपेक्षा आहे, या गावाच्या आहेत, तालुक्याच्या आहेत, आपल्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत अपेक्षा आहे. मोदीजींनी आपल्याला 15 ऑगस्टच्या लाल किल्ल्याच्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे की या देशाला तरुणांची गरज आहे. तरुणांनी दूर राहून चालणार नाही, तरुणांनी सक्रिय राजकारणात भाग घेतला पाहिजे. आपण हे घरमाबडीशी असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, यांना सत्यानाश व्हायला पाहिजे, याच्या चुकीचे आहे, त्याच्या चुकीचे आहे, तरी वटावर बसीशी चालणार नाही. तुम्हाला गल्लीत उतरावं लागेल. तुम्हाला काय चुकीचे आहे, काय बरोबर आहे हे लोकांना सांगावं लागेल. काही लोकांकडे त्यांचे विचार असतात, आपलाही एक विचार आहे, पण आपल्या विचारामध्ये राष्ट्र प्रथम आहे.
मग आपण बाकीच्या गोष्टींना महत्त्व देतो.
माहिती आहे की आपलं जे हे कोणी काही करत असेल तर ते फक्त युद्ध जे मिटवू शकतो ते मोदीजी, म्हणजे सर्व जगाचा विश्वास मोदीजींवर आहे. आणि त्याच विचारांवर चेतन बोलला वगैरे तुम्ही सर्व की नियोजन कसं असतं आपल्या पक्षाचं काय असतं आणि या देशासाठी जे आपण कार्य करतायत सर्व, मी तर म्हणेल भाजपामध्ये येऊन काम करणं म्हणजे देशहिताचं कार्य करणे. म्हणजे मला सुद्धा वाटतं मी खूप लवकर भाजपात आलो. मी जर आलो नसतो आणि मोदीजींची जर टर्म पाहिली असती महाराज, तर मी काँग्रेसमध्ये राहू का कुठे? मी गावात एक तर म्हणजे ट्रॅक्टरवर असो, घोड्यावर असो किंवा हत्तीवर साखर वाटली असती आणि मी ज्या पक्षात असतो त्यांनी मला हाकलून दिलं असतं तरी चाललं असतं, कारण मोदीजीचं काम एवढं म्हणजे महान आहे. मी जास्त बोलणार नाही, जास्त टाइम घेणार नाही. आदरणीय आमचे सुभाष अण्णा आहेत, माऊली आबा आहेत, हे तुम्हाला मार्गदर्शन करतील. तुम्ही आलात, तुमच्या सर्वांच्या हृदयापासून अभिनंदन.